नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे नूर क्लिनिकल लॅबच्या वतीनं घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराची. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान तर आहेच, परंतु ती देशसेवाही आहे. रक्त देऊन आपण एखाद्या व्यक्तीला जीवनदानही देत असतो. ही बाब आपल्या आयुष्यात खूप श्रेष्ठ ठरते. लक्षात घेऊन नूर लॅबच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या शरीरात असलेल्या 4.5 ते 5 लिटर रक्तापैकी केवळ 350 ते 450 ml रक्तच काढून घेतलं जातं. रक्तदान केल्यानंतर रक्तवाढीची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे वयवर्ष 18 ते 65 यातील कोणताही निरोगी व्यक्ती रक्तदान करू शकतो. 18 ते 25 वयोगटातील जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान केलं पाहिजे. एका व्यक्तीच्या रक्तदानामुळे 3 ते 4 व्यक्तींना जीवनदान मिळतं. या हेतूनं नूर क्लिनिकल लॅब आणि कला साधना बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित सिटी ब्लड सेंटरच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 8 डिसेंबर रविवार रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मोफत शुगर तपासणी करण्यात आली. नूर क्लिनिकल लॅबचे व्यवस्थापक शेख अराफत यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या रक्तदान शिबिरास ॲडव्होकेट शेख मोहिब, शेख अजीम सर, नाना दीक्षित, अमोल शिंदे, शेख फैयाज सर, शेख मोसीन भाऊ, वैभव देशमुख, मोहसिन चाऊस, मोहम्मद चाऊस, वसीम मोमीनसह अनेक मान्यवरांनी परिश्रम घेतले.
पुतण्या नूर लॅबचे प्रोप्रायटर शेख अरफात यांनी चांगल्या प्रकारे युवकांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर हे ब्लड डोनेशनचं कॅम्प यशस्वी करण्यासाठी त्यांचे चुलत भाऊ ॲडव्होकेट शेख आणि आमचे मित्र सय्यद शाहबाज, मोहम्मद चौस, अमोल शिंदे, मी स्वतः रक्तदान केलेलं आहे. आम्ही हे पहिलंच वेळेस होतं तरी चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालं. अजून एक तासामध्ये एक 10 होते तरी 65-70 जण रक्तदान करणार आहे. अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी आम्ही नियोजन करणार आहे.
आमचे बंधू सय्यद शेख अरफात यांनी नूर क्लिनिक लॅबोरेटरीतर्फे पाटोदा शहरात प्रथमच रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या प्रथम केलेल्या या रक्तदान शिबिरास एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. नक्कीच पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम ते घेतील आणि सुरेश अण्णा मित्रमंडळ व नगरपंचायत पाटोदा हे आमचं आता पहिल्या वेळेस आम्हाला काही एवढी कल्पना नव्हती. पुढच्या रक्तदान शिबिरास आम्ही त्यांना 100% सर्व प्रकारचं सहकार्य करू, मी अशी ग्वाही आमदार सुरेश अण्णा धस यांच्यातर्फे देत आहे.
हा, आमचे बंधू, लहाने बंधू अरफात शेख यांनी नूर लॅब या माध्यमाद्वारे आज पाटोदा येथे रक्तदान शिबिर ठेवलं होतं. तरी पण लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. अशीच ही परंपरा आमच्या बंधूंनी चालू ठेवावी ही त्यांना पण विनंती आणि ज्यांनी रक्तदान केलं त्यांचं हार्दिक आभार मी करत आहे नूरभाई युवा मंचतर्फे.